वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष बाळकृष्ण देसाई यांनी राजीनामा दिल्यानंतर वंचित बहुजन आघाडीमध्ये मागील अनेक दिवसांपासून जिल्हाध्यक्ष पद कोणालाही देण्यात आले नव्हते. त्यामुळे आज जिल्हा कार्यकारिणीची बैठक संपन्न झाली. यामध्ये महाराष्ट्र राज्य कमिटीच्या सदस्या निर्मला वनशिव यांच्या अध्यक्षतेखाली सध्याचे सातारा शहराध्यक्ष मिलिंद कांबळे यांची वंचित बहुजन आघाडीच्या काळजीवाहू सातारा जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली. तसेच लवकरच नूतन कायमस्वरूपी जिल्हाध्यक्ष म्हणून नेमणूक करण्यात येणार असल्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला असल्याचे मिलिंद कांबळे यांनी सांगितले.
मी मिलिंद कांबळे, सातारा शहराध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी. आज सातारा पश्चिम जिल्हा कार्यकारिणी बैठक दिनांक चौदा दोन दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता शासकीय विश्रामगृहाच्या इथे पार पडली. त्या स शास त्या कार्यकारिणी बैठकीमध्ये महाराष्ट्र राज्य कमिटीचे सदस्य सौ निर्मला वनशिव मॅडम, सातारा महिला निरीक्षक यांच्या अध्यक्षतेखाली आजची मिटिंग पार झाली. आजच्या या मिटिंगचा खरा विषय असा होता की सातारा जिल्हा पश्चिम या पश्चिम जिल्ह्याचे अध्यक्ष जिल्हाध्यक्ष पद रिक्त असल्यामुळे जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी यांना काम करायला खूप जड जात होते. तेव्हा वंशी मॅडमनी सातारा जिल्हा पश्चिमचे तात्पुरत्या स्वरूपात काळजीवाहू जिल्हाध्यक्षपद हे मला त्यांनी आज देण्यात त्यांनी हे केलं. सर्व जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांची इच्छा होती की मी हे पद घ्यावं, म्हणून मी आज या पदाचा स्वीकार करत आहे. जय भीम.